एकीकडे पती पत्नी एकमेकांना ओवाळून प्रेमाचं वचन देतात, पण दुसरीकडे याच दिवशी भगवान विष्णूने उदार राजा बळीला पाताळात का पाठवलं? हा दिवस नात्यांचा आहे की एका मोठ्या धोक्याचा? या विरोधाभासातच तुमच्या यशाचं सर्वात मोठं सूत्र दडलंय. राजा बळीच्या त्या एका चुकीत तुमच्या अहंकारावर मात करून श्रीमंत बनवण्याचं रहस्य कसं लपलंय? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या दिवसाला 3.5 मुहूर्तांपैकी अर्धा मुहूर्त का म्हणतात? तुमचा नवीन व्यवसाय, घर किंवा कोणतंही मोठं स्वप्न सुरू करण्यासाठी हा अर्धा दिवस संपूर्ण वर्षापेक्षाही जास्त शक्तिशाली का आहे, हे तुम्हाला माहिती आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आणि पाडव्याचं खरं महत्त्व जाणून घेण्यासाठी आमचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. यूट्यूबवर डिस्क्रिप्शनमध्ये, इंस्टाग्रामवर स्टोरी किंवा हायलाइटमध्ये आणि फेसबुकवर कमेंटमध्ये तुम्हाला हा व्हिडिओची लिंक मिळेल.